तर नमस्कार मित्रांनो, तर इकडं ताई आली, दाजी आले, तर इकडं पूजा आहे, इकडं आहे आपा. तर हे सर्व आम्ही एकत्र आहे. तर विषय काय सांगतो तुम्हाला, त्या अगोदर एक दाखवतो इकडं.
मी एक खाणार.
हो का, हे बघितलं प्रियंका? अय पोरे.
ऍडमिट करून टाका.
आ?
ऍडमिट करून टाका.
यार मला करून टाका.
ऍडमिट करून टाका.
ऍडमिट करू वय. हा हा.
आहे ना, काय समजत आहे ऍडमिट म्हणजे काय किती
बरं. बर, ताई दाजी अचानक कस काय आले, काय विषय झालाय काय तुम्हाला सांगतो.
आम्ही म्हणलं होतं काका, मी सांगू का?
हा.
पप्पा कुठे गेले सांग का?
हा.
पप्पा गेले.
ए जाऊ खेळा तिकडं. अय प्रियंका, काय होतंय? हा, काय होतंय? हा, पिकळून जाशील का तू? काय खाल्लं नाही काय नाही, असं झोपली पपली तर. हा होय का? उठकी ते ताई दाजी तर पूजा ही ते समजे आले, उठकी.
मामा कसे आले सांगू?
हा.
पप्पा, मामा कसे आले सांगू?
हा.
आम्ही फोन मी फोन केला होता मामाला, म्हणलं मामा इकडे या.
होय.
किती खोटं तरी बोल.
कृष्ण, तू काय म्हणला होता?
काय नाही, मामाला म्हणलं ऐका, तो फोन लावला होता आणि त्याचा मामाला म्हणलं मामा कवा यायचा? मामा म्हणले येतो येतो सकाळी.
तू काय म्हणले?
मी तर मामाला रोज म्हणते मामा या या या, मामा म्हणतात येतो येतो येतो.
होय, बरं ठीक आहे. तुझं काय म्हणणं आहे पिवड्या? हा, नुसतं मोबाईल पाहिजेत. बरं ठीक आहे. तर आता तुम्हाला सांगतो.
मग काय करायचं हसायचं नाही तर काय?
काय म्हणते तू? काय नाही? हं?
काय नाही म्हणलं, लय दिवस झालं आले नाही बारामतीला, सगळे विचारतात ताई बारामतीला जायना येईना.
आता ताई दाजी इथं 2-3 दिवस आहेत मित्रांनो.
हा, 2-4 दिवस आता इथंच आहे. सगळी म्हणत होती जायना जायना, पोरं पण सारखी आत्या आत्या करत होती, प्रियंका पूजा पण ताई याकी ताई याकी म्हणत होती. म्हणलं चला यावा म्हणलं 2-4 दिवस राहून, म्हणून आले.
आता 2-3 दिवस इथंच आहे. डायरेक्ट तुम्हाला सांगतो, ऊस तोडी लागण करून ट्रॅक्टर वाट लावूनच जाणार आहे.
हा, सगळे रानातले काम करून आले.
हा नाही दाजी?
ऊस लावलाय, आताशी उगवायला लागला या, उगवाय हळूहळू, मग पुढे जाऊ की.
हा, तसं होय.
हा.
बर बर.
आताशी उगवायला लागलाय, आताशी लावलाय कमर, अजून एवढे एवढं आले तर आता ती मोठं.
डोळ्यात बोट जाईना असं करत करत. दाजी, तुमचं काय म्हणणं?
काय बरं आहे, निवांत.
हा.
निवांत.
काय बोला.
सुरुवात केली मला त्याला येण पण करायला पाहिजे की.
हे असलं मेवण्याने तोंडापुढं कॅमेरा आणलं ना, डोकं बंद पडतं. काय ह्यांना कामच नाही, उठत्या तर कॅमेरा तोंडापुढं आणतात.
काय बोला.
ते बायको तिकडनं आणते, पोरगी आणते, ही पोरगी आणते ती. आता ही असं इथं उरा उचलून बसल्यावर काय करावं?
काय म्हणू सर?
बरं जाऊ दे आता, काय दाजी काय बोलत नाही विषय. काय आता तुझं अजून सशावरला का त्या कासवाने मुडकं काढते हळू चिकन. आता झालं की तुझं घेतलं की मुलाखत, सशावणी मुडकं काढते इकडनं.
दाजी बोलले म्हणून म्हणलं इकडून असं बघावा.
बरं ठीक आहे, आता इकडं
काय बाई, मला काय जास्त काय अवघड विचारू नका.
हा
का बोल, काय बोला तीच बोलायचं.
इकडे इकडे बघ. What do you want?
ती तसलं कळत नाही. नाही, ती काय तर thank you म्हणाय शिकवलं, thank you.
Thank you नसतं, what do you want म्हणजे तुला काय पाहिजे?
मग काय मला का?
काय नक्की?
कॅमेरा पण झाले सांगते.
एवढी माणसं बोलवल्या ती इथं, हे समधी काय पाहिजेत म्हणून म्हणलं.
कॅमेरे सांगू शकत नाही.
What do you want, काय पाहिजेत?
कॅमेरे सांगू शकत नाही.
ती म्हणते thank you. <laughs> कसं करायचं आता?
नाही, तुम्ही मला thank you म्हणायचं म्हणून तुम्हाला म्हणले.
नाही, हिचं काय चुकत नाही, माझं चुकतंय. कारण की प्रियंकाला हिला सांगितलंय, कुणी पण काय इंग्रजी बोलवली thank you म्हणायचं आणि प्रियंकाने welcome म्हणायचं. या दोघींना मी ठरवून दिलेलं आहे, म्हणून काय चुकत नाही त्यांचं, बरोबर आहे त्यांचं. मग काय म्हणते?
काय नाही.
बरं ठीक आहे. आता इकडं तुम्हाला सांगतो, तुम्ही काय बसलाय तसं?
तुम्ही व्हिडिओ घेतात म्हणून बस.
काय करू, कसं बसा?
हा,
बसाय कसं बसायचं?
जरून आणलं जरा नाही, जरा नीट बसायचं.
हे असं कसं ते
हा.
हुकण्याचं मला असं.
अरे बस बस.
हे आपा बसले तिकडं, तिकडं आहे. बरं ठीक आहे. मी आलो हे घेऊन. काय आणायचंय? स्वयंपाक काय करणार आहे? स्वयंपाक काय करता?
काय तर करायचं घरी
वशात नाही खायचं तिकडे पोरी.
काय नाही, साधं सिंपल करा, काय सुद्धा वाटत
होय.
वशात नाही खायचं.
नाही.
ऐक, दुधू खीर चपात्या नाही तर पुऱ्या करा.
करायची. हा हा, तसलं करू.
काय?
करतो, प्रियंकाचं दुखतंय त्याच्यामुळे पूजन मी करतो स्वयंपाक.
हा जमतंय.
इकडे तिकडे करू घे.
हा, तिकडं करू इथं कुठं पण करू, पण
हा, तिकडे करू.
नाही, इथंच करा.
करू कुठं पण सगळ्यांसाठी.
आता आम्ही केशवकडे जाऊन येतो, ते पण फोन आलता, जातो आणि माघारी येतो परत मग.
केशवकडे जाऊन या, जमतंय. बघू, मी सांगतो तसं करू. थांबा थोडी वेळ, मी केलाय कॉल, थोड्या वेळाने थांबा जरा. प्रियंका उठती का? चल तुला बाहेर जरा थोडं फिरून आणतो. हा जरा बरं वाटन, उठ, फिरून आणतोय थोडं. हा दवाखान्यात जायचं का? हा सलाईन लावायचं का मग? हा
इंजेक्शन घेऊन असं नाही.
चल मग उठ, चल इंजेक्शन आणू.
काय होतंय?
हा ते गळाटा हा झाला हात पायाचा, तुम्हाला चहा करून देऊन देऊन.
काय झालं? मग कवा चहा केला मला? आज तर काय सांगितलं नाही बाबा मी. हे तर जो आपल्याला नंतर पडले
काहीतरी वेगळं विशेष काहीतरी असतं
तिला ते तसले काय म्हणतात ते
तेव्हा घरात समधी येतात एक.
मेडिकल मध्ये तसले मिळते का ते एलर्जीची पावडर ती?
आता
एनर्जी
हा, ती पावडर ती तिला प्यायला.
ते बघ की कुठं आल्यात.
ते आलता फोन, आलेत मग आलोय म्हणलं ते
कोण
यायला लागलेत, ते केलता फोन.
कोण यायला लागलं?
जायचं लवकर बघ मग. मग मी आलो का म्हणजे स्वयंपाक तर आपलं किती
मग अशी तुम्ही ऐकलं नाही काय? सगळं तुम्हाला फोडूनच सांगावं लागते. आई यायला लागलेत म्हणलं ना, यायला लागले.
किती उशीर लागेल ते काय बघ. मग स्वयंपाक करा, परत उशीर होणार का तिकडं आपल्याला.
हा
बरं दाजी, ही स्वयंपाक लागतं ना आपल्याला, तिकडं उशीरच होईल परत. तुम्ही केशवकडनं हे जाऊन या, तवर ती येते ती बघू आल्यानंतर. हे बसा इथंच तुम्ही.
कोण कोण यायचं?
ए इकडे घे, चल जाऊ लगेच.
ए थांब.
कुठे गेलं ते? बर ठीक आहे जाऊ. थांब, ती पण येतात माणसं, आले की जाऊ आपण.
पंपाचा विषय. ते पंपाचा विषय नाही म्हणलं तुला गोष्ट.
चला आले समजे आता 2 दिवस 2-3 दिवस ताई दाजी इथं इथं.